बुलढाण्याच्या आंदोलनाची कोणती दखल न घेतल्यामुळं आज एका आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा शेतकरी हा विनोद भाऊ पवार हा योग्य मुआवजा मिळाला नाही म्हणून शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्याला आज वीरमरण वीरमरण याकरता म्हणता येईल, कारण आमच्या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी ते एक वीर होते आणि एक वीरमरण हे त्या शेतकऱ्याला आलेलं आहे. शासन जर ऐकत नसेल तर त्याला आत्महत्या करण्याशिवाय किंवा स्वतःचं जीवन संपवल्याशिवाय त्याच्या पुढं पर्याय राहणार नाही. राज्यातील प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याच्या, बाधित शेतकऱ्याच्या पुनर्वसनाचा चांगला निर्णय या ठिकाणी घ्यावा. आमच्या या जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या शेतकऱ्यांच्या धरणे आंदोलनाचा आज जवळपास एकशे सात दिवस हे पूर्ण झालेले आहेत. या एकशे सात दिवसामध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एवढी टोकाची भूमिका घेतली होती की बरेच शेतकरी हे विहिरीमध्ये उतरून त्यांनी जलसमाधी आंदोलन या ठिकाणी केलं. तसेच कोरड्या विहिरीमध्ये सुद्धा जवळपास संपूर्ण दिवस संध्याकाळी रात्री आठ वाजेपर्यंत सर्व शेतकरी हे त्या ठिकाणी बसून होते. बरेच शेतकरी हे अनेक झाडावर सुद्धा जाऊन त्यांनी आंदोलन केलं. अनेक शेतकऱ्यांनी डिझेलमध्ये डिझेल हातामध्ये घेऊन आम्ही जाळून काढ जाळून घेण्याचा इशारासुद्धा दिला होता. एवढे सगळे इशारे देऊन सुद्धा या गाढ झोपलेल्या प्रशासनाला तसेच शासनाला आतापर्यंत जाग आली नाही की या आंदोलकांची दखल घेऊ. कारण प्रत्येक वेळेस आंदोलकांनी एक प्रतिकात्मक आंदोलन करायचं असतं आणि ते कोणत्याही आंदोलकांच्या जीवावर बेतेल किंवा एखाद्या आंदोलकाच्या जीवाला इजा होईल अशा प्रकारचं आंदोलन करायचं नसतं, कारण त्याचा परिवार नंतर हा उघड्यावर पडणार असतो. परंतु दुःख या गोष्टीचं वाटतं, बुलढाण्याच्या आंदोलनाची कोणती दखल न घेतल्यामुळं आज एका आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा शेतकरी हा विनोद भाऊ पवार या नावाचा शेतकरी हा त्या तो एक प्रकल्पग्रस्त शेतकरी होता आणि त्यालासुद्धा आमच्याचप्रमाणे हा योग्य मुआवजा मिळाला नाही म्हणून शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्याला आज वीरमरण वीरमरण याकरता म्हणता येईल, कारण आमच्या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी ते एक वीर होते आणि एक वीरमरण हे त्या शेतकऱ्याला आलेलं आहे. त्यामुळे ते शेतकरी आमच्या नावानिशी हे कायम आमच्या लक्षामध्ये राहील. सांगायचं तात्पर्य म्हणजे की शेत ज्यावेळेस शेतकरी हा अन्नदाता असताना त्याला त्याच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळत नाही आणि आम्हाला सगळ्या समोर सुद्धा त्याचप्रमाणे योग्य मोबदला न मिळाल्यामुळं आपला परिवार प्रपंच पुढे कसं चालवायचा याचं आता पुढं घोर निराशा होत आहे आणि कसं चालवायचा याचा प्रश्न आमच्या सगळ्यासमोर भेडव भेडसावत आहे. त्यामुळे एका निराशेमधून प्रत्येक शेतकरी हा त्या ठिकाणी हे जर शासन जर ऐकत नसेल तर त्याला आत्महत्या करण्याशिवाय किंवा स्वतःचं जीवन संपवल्याशिवाय त्याच्या पुढं पर्याय राहणार नाही. आणि जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर आत्महत्या होत असेल तर हे शासन केव्हा जागं होईल? किती वीर शेतकऱ्यांचा आत्मा त्यांचा आत्महत्या करण्यासाठी त्याला परावृत्त करेल आणि त्यांचे मरण घेतल्यानंतर हे शासन त्याच्यावर विचार करेल, हे आता एक आमच्या सगळ्याच्या समजण्यापलीकडचा विषय राहिला आहे. कारण महत्त्वाचा विषय असेल की पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे किती प्रकल्प चालू असतील, त्याच्यामध्ये शक्तीपीठ असेल, जालना नांदेड समृद्धी महामार्ग असेल किंवा आता बुलढाण्याचं जे प्रकल्पग्रस्त शेतकरी होते किंवा याच्या आधीचे जे काही प्रकल्प शे ग्रस्त शेतकरी होते त्यांचं सुद्धा पुनर्वसन हे योग्यरित्या न झाल्यामुळं हे सगळ्या उद्विग्न भावनेतून आता शेतकरी त्यांचं जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल काय या शक्यतेतून आता कोणतीही माघार या ठिकाणी घेता येणार नाही. कारण आमचा एक जीवाभावाचा शेतकरी हा या शासनाच्या दिरंगाईमुळं आणि शासनानं केलेल्या हलगर्जीपणामुळं आमच्या सगळ्यातून निघून गेलेला आहे. आमची फक्त एकच विनंती की ईश्वर त्यांच्या परिवाराला त्यांच्या या दुःखातून सावरण्याची त्यांना शक्ती देवो आणि त्यांच्या भविष्यामध्ये त्यांच्या या कर्ता पुरुष घरातून घरातून गेल्यामुळं त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर किंवा आर्थिक आणीबाणी आता या ठिकाणी त्यांच्या परिवारावर लादल त्याच्यातून सावरण्याची या ठिकाणी संधी देवो. आमची सुद्धा इच्छा आहे की जर आम्हाला जर का भविष्यामध्ये जर जाणवलं की ते कुठलचे, आम्ही सुद्धा आमच्या परीनं त्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांना मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की आता तरी आमच्या या आंदोलनाची दखल घ्यावी, कारण आंदोलनाचे जेवढे काही प्रकार असतील की जे सगळ्यात शेवटचे प्रकार असतील ते सगळा सर्व सुद्धा करणं झालेलं आहे. फक्त आत्मदहन करून घेण्याचं आणि विष घेऊन आमचं जीवन संपवण्याचं, कारण पाणी तर जालना जिल्ह्यामध्ये नाही आहे, त्यामुळं आम्ही पाण्यामध्ये प्रवाहामध्ये उतरून आत्महत्या करू शकत नाही. आणि कालचा सुद्धा एक प्रसंग जालन्यात जिल्ह्यातलाच आहे, पालकमंत्र्याच्या समोर एका आंदोलकाला पोलिसांनी मारहाण करून त्याच्यावरच उलट गुन्हे दाखल केले की जे शांततेमध्ये आंदोलन चालू होतं, म्हणजे त्या आंदोलकांना एक चांगली दिशा दाखवण्याऐवजी त्यांना पुन्हा खाई मरणाच्या खाईमध्ये लोटण्याचं काम हे प्रशासन या ठिकाणी करतं काय, हे आम्हाला सुद्धा आंदोलनकर्त्याला या ठिकाणी आता वाटायला लागलेलं आहे. आज अजून पण वेळ गेलेली नाही. आता या ठिकाणी ज्या काही मिटिंगा या शासनानं जाहीर केलेल्या आहेत त्या लवकरात लवकर लावून आमच्याच म्हणून नाही, राज्यातील प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याच्या बाधित शेतकऱ्याच्या पुनर्वसनाचा चांगला निर्णय या ठिकाणी घ्यावा व सगळ्या आंदोलनकर्त्याला जो की या महाराष्ट्रापासून मधून एक आदर्श झाला पाहिजे पूर्ण देशासाठी, असा निर्णय या शासनानं घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.